नमस्कार, मी अश्विनी पुरी, डीएस न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या डीएस न्यूज ट्वेंटी फोर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी बुधवारी मतदान पार पडलं. यानंतर आता आठ फेब्रुवारीला मतमोजणी होईल आणि दिल्लीतील जनतेनं सत्तेची चावी कुणाच्या हाती दिली हे स्पष्ट होईल. या निवडणुकीमध्ये सत्ताधारी आम आदमी पक्ष, भाजप आणि काँग्रेस हे तीनही पक्ष संपूर्ण ताकदीनिशी निवडणुकीच्या आखाड्यात उतरले होते. दरम्यान मतदान संपल्यानंतर आता विविध एजन्सींचे एक्झिट पोल समोर आलेत. पीपल पोल्स आणि कोडमो यांनी त्यांच्या एक्झिट पोलमध्ये सत्तावीस वर्षानंतर पुन्हा भाजप सत्तेत येत असल्याचं भाकीत केलंय. पीपल्स पोल्स आणि कोडमो यांनी आपल्या एक्झिट पोलमध्ये एक्कावन्न ते साठ जागांसह भाजप विजयी होत असल्याचा अंदाज वर्तवला आहे. महत्त्वाचं म्हणजे या निवडणुकीत आम आदमी पक्षाचा मोठा पराभव होऊ शकतो आणि आपच्या जागा वीसपेक्षाही कमी होऊ शकतात. तसेच काँग्रेसला एकही जागा मिळणार नाही असा अंदाजही या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. डीएस न्यूज ट्वेंटी फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा डीएस न्यूज ट्वेंटी फोर. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.